मिरजेतील युवा उद्योजक अभिजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शासकीय रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप. मिरज शहरातील युवा उद्योजक अभिजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शासकीय रुग्णालय येथे रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना प्रसाद सुतार मित्रपरिवार सांगली यांच्या वतीने 200 किलो फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी रुग्णांची विचारपूस करण्यात आली. काही मदत लागल्यास मदतीचे आश्वासन देण्यात आले, तर मदतीसाठी अभिजित पवार युवा मंच त्वरित धावून येईल असे आश्वासन देण्यात आले. यावेळी उपस्थित प्रसाद सुतार मित्रपरिवार यांच्या हस्ते फळ वाटप संतोष घोलप, प्रथमेश जाधव, प्रज्वल कांबळे, नितीन कांबळे, सदाशिव अडसरे, जैद सौदागर, संदीप दोडके, दर्शन दुर्गे, तोहिद फकीर, संतोष कांबळे, अभिजित दादा पवार युवा मंचचे सर्व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
टिपावं तर अचूक टिपावं, नियम तर सारेच धरतात, शिकावं तर माफ करायला शिकावं, राग तर सारेच धरतात. खळगी पोटाची भरावी, जेवण करून पोट तर सगळेच भरतात. जगावं तर इतरांसाठी जगावं, स्वतःसाठी तर सारेच जगतात. याच भावनेतून आज युवा उद्योजक अभिजित दादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे मित्र प्रसाददादा सुतार यांच्या वतीनं व आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं आज मिरज शासकीय रुग्णालय येथे रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना 200 किलो फळवाटप आज आम्ही इथे केलेलं आहे. धन्यवाद.